हो, काय सांगाल, काल आलेल्या निकालामध्ये सगळ्यात मोठा महाराष्ट्रामध्ये पक्ष congress ठरलेला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो की congress पक्षाला महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष करण्यामध्ये जनतेने जे सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जनतेचा आभार. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राहुल गांधीजींच्या बद्दल जी काही भावना आज देशातल्या जनतेमध्ये निर्माण झालेली आहे, ज्याप्रमाणे त्यांनी कन्याकुमारी ते काश्मीर भारत जोडो यात्रा आणि मणिपूर ते मुंबई जी न्याययात्रा काढली आणि जी गॅरंटी जनतेला दिली, जनतेमध्ये अपार विश्वास राहुल गांधीच्या नेतृत्वावर निर्माण झाला आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने एकजुटीने काम केलं त्याचे परिणाम आहेत. हा विजय खऱ्या अर्थानं जनता वर्सेस मोदी अशी जी लढाई होती त्याच्यामध्ये जनतेचा विजय आहे आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे.
स्थापन करण्याला आपल्याला यश येईल काँग्रेसला?
बिलकुल येईल. आज उद्या खूप साऱ्या घडामोडी होतील आणि केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार बनण्यामध्ये यश प्राप्त होईल.
कशा पद्धतीने फॉर्म्युले राहू शकतात?
फॉर्म्युले सांगायचे नसतात, करायचे असतात.